आज आपण सगळेजण या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या देवाभाऊंना ऐकणार आहोत. मी तर आपल्या सगळ्यांच्या संपर्कात असतो किंवा मी येत जात असतो इथे या ठिकाणी. आपले या पिंपरी चिंचवड शहरामध्ये 2017मध्ये आपण जो ऐतिहासिक निर्णय घेतला आणि भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण बहुमतानं या ठिकाणी महानगरपालिका ताब्यात दिली आणि त्याच्यानंतर जे काही विकास कामं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झाली ती सर्व काही करण्यासाठी पूर्ण ताकद किंवा पूर्ण शक्ती ही आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांची आहे. अनेक प्रकल्प आपल्याला करायचे आहेत. अनेक प्रकल्पासंदर्भामध्ये आमची आपल्याशी प्रत्येक वेळेस आमचा आता जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये आहे, पण भाऊंना विशेष करून मी काही याच्या संदर्भामध्ये काही मागणी या निमित्तानं करतो. भाऊ काही या परिसरामध्ये प्राधिकरण एरिया आहे, प्राधिकरणाला लागून काही आमचा चाळीचा एरिया, जुना गावाचा एरिया असा हा परिसर किंवा पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक रेड झोन जो हा महत्वाचा प्रश्न आहे भाऊ, त्या रेड झोनच्या प्रश्नासंदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल भाऊ, हे फार गरजेचं आहे भाऊ. याच्यावर अनेक वेळा राजकारण झालं पण त्याच्यात कुणी लक्ष घातलं नाही आणि आपल्याला मला माहिती आहे आपण एकदा त्याच्या संदर्भामध्ये परिकर साहेब असताना पूर्ण निर्णय आपण पोहोचलो होतो, पण आपलं दुर्दैव ते आपल्यात नाही राहिले. पण भाऊ आपण त्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रयत्न केले होते आणि मला विश्वास आहे भाऊ, या पिंपरी चिंचवडकरांना विश्वास आहे की जे पण आजपर्यंत प्रलंबित प्रश्न आहे ते सोडवण्याची ताकद ते फक्त आणि फक्त आपल्यामध्ये आहे भाऊ, बाकी कुणामध्ये नाही भाऊ. या परिसरामध्ये आपण जवळजवळ प्राधिकरणाच्या सेक्टर नंबर 1 पासून सेक्टर नंबर 42 पर्यंत, सेक्टर नंबर 1 पासून सेक्टर नंबर 42 पर्यंत भाऊ आपण फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतला भाऊ आणि सगळ्या प्रॉपर्टी आपण फ्री होल्ड केल्या भाऊ. म्हणजे या परिसरामध्ये जेवढ्या पण प्राधिकरणाने विकसित केलेल्या प्रॉपर्टी असतील, आमच्या भूमिपुत्रांना 12.5% मिळण्याचा परतावा जो मिळाला होता 86 नंतरचा, त्याच्यावर झालेल्या बिल्डिंग असतील किंवा अलॉटमेंटमध्ये गेलेले प्लॉट असतील भाऊ, ते सगळे फ्री होल्ड करण्याचा निर्णय आपण सभागृहामध्ये घेतला आणि त्या संदर्भात सुद्धा आपण पॉझिटिव्ह भूमिका घेतली. तर या शहरातल्या 98,000 ज्या काही मालमत्ता आहेत त्या फ्री होल्ड झालेल्या आहेत, त्यातला अर्धा विषय भाऊ आपल्याकडे राहिलेला आहे, तो अर्धा पूर्ण करण्याची विनंती या निमित्तानं करतो भाऊ. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे गाव आहे आकुर्डी, निगडी, इकडे चिंचवड, रावेत हा जो परिसर आहे भाऊ, ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतला, एक ऐतिहासिक निर्णय. 1972ला या आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जागा प्राधिकरणामध्ये गेल्या होत्या भाऊ, ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेतलाय भाऊ. 1972ला ज्या जागा गेल्या भाऊ, त्याच्यानंतर अनेक राज्यकर्ते आले, अनेक या ठिकाणी येऊन ज्यांनी त्यांनी फार आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना वचनं दिली, विश्वास दिला, शब्द दिला, ग्वाही दिली. प्रत्येक ठिकाणी इथे येऊन त्यांनी बोलले की आम्ही 12.5% परतावा देऊ. या स्थानिक भूमिपुत्रांनी, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी अनेक आंदोलनं केली भाऊ, पण तो ऐतिहासिक निर्णय आपण घेतला 52 वर्षानंतर. 52 वर्षानंतर भाऊ या लोकांना 12.5% परतावा द्यायची पूर्ण आपण त्या ठिकाणी हे दिला आणि आपण त्यांना मिळवून दिला भाऊ. अशा प्रकारची आपण या परिसरातल्या नागरिकांना मदत केली आहे. भाऊ, दुसरा एक महत्वाचा विषय इथं आहे, पलीकडे सगळा प्राधिकरणाचा सेक्टर आहे भाऊ. काही लोक SRAच्या स्कीम करतात भाऊ, काही लोक SRAच्या स्कीम करतात आणि ते SRA जसं काय म्हणजे त्या SRA मध्ये राहणाऱ्या लोकांना असं धमकी देतात जसं काय ते गृहप्रकल्प ह्यांनी म्हणजे यांच्या घरच्या जागेवर बांधलेत आणि त्या लोकांना सांगतात तुम्हाला घरं देणार नाही, अमुक देणार नाही, तमुक देणार नाही, आम्हाला मतदान नाही केलं तर. आणि इथला एक आहे या आजूबाजू याच परिसरातला एक आहे नेता, त्याला लय थोडस हे आहे की मी SRAचा बाप आहे, मी SRAचा बाप आहे, मी त्या SRA मध्ये जी घरं देईल तीच लोकांना भेटतील. आणि एक चुकीचं काम पण त्यांनी केलंय, ते पण आज जाहीरपणे सांगतो भाऊ. प्राधिकरण सारखा एवढा सेक्टरचा एरिया आहे, त्याच्या बाजूला त्यांनी SRA scheme चालू केली, जिथं लोक इतक्या म्हणजे त्या लोकांचं पूर्ण जे पण काही सिक्युरिटी आहे ती न सांभाळता, तिथं न विश्वासात घेता साहेब त्यांनी तिथं चालू केलंय. साहेब, हा SRAचा स्वतःला बाप समजतो ना, याला एकदा आपल्याला जागे व्हावं लागेल भाऊ. हा पूर्ण पिंपरी चिंचवड शहराला, या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे पण आता आमच्या विरोधात बोलतायत त्या सगळ्यांना यांना याचा माज आहे. या SRA मध्ये काम करतात त्याचा माज आहे भाऊ. या लोकांनी काय केलंय, जिथं SRA scheme केल्या तिथल्या लोकांचे खातेदार त्यांच्याकडे खात्याची यादी आहे, त्या लोकांना सांगतात मतदान आम्हाला करा. त्यात परत यांची काय 400-500 लोक मध्ये घातलेत, त्या लोकांना आवर्जून याच्यातली लोक त्याच्यामध्ये आहेत आणि ते SRA मध्ये सुद्धा भाऊ आपल्याला थोडंसं लक्ष द्यावं लागेल, अशी एक विनंती या निमित्तानं राहील भाऊ. भाऊ हे भरपूर काही सांगण्यासारखे आहे भाऊ. पिंपरी चिंचवड शहरामध्ये 15 ऑगस्ट 2018ला या पिंपरी चिंचवड शहराचं आयुक्तालय मंजूर करण्याची इतिहास हा तुम्ही केला भाऊ. या शहरामध्ये त्याचं आयुक्तालय निर्माण करायचा इतिहास तुम्ही केला भाऊ. 1982 पासून पिंपरी चिंचवड मधल्या सगळ्या वकिलांना विचारा भाऊ, सगळे जे वकील म्हणून काम करतात या शहरामध्ये, त्या शहरातल्या प्रत्येक वकिलाला माहिती आहे या शहरामध्ये जे कोर्ट होतं ते भाड्याच्या जागेत होतं भाऊ. त्यांना स्वतःची वास्तू आणि इतकी सुंदर वास्तू तयार करण्याचं धाडस भाऊ तुम्ही केलं. असे अनेक कामं सांगता येतील भाऊ. या परिसरामध्ये जी लोक आज आमच्या आपल्या विचारधारेच्या विरुद्ध उभे राहतात भाऊ, त्यांच्या पण मतदारांचं, त्यांचं स्वतःचं शास्तीकर भाऊ तुम्ही माफ केलाय.
त्या लोकांचा जो शास्तीकर तुम्ही माफ केला भाऊ. समाविष्ट गाव, जी समाविष्ट गाव 1997 पासून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आली, या पिंपरी चिंचवड शहराकडे एक अपेक्षा आली की आमचा पण विकास या शहरांसारखा होईल. पण भाऊ 30 वर्ष झालं या लोकांना कुठलाही विकास झाला नाही. या 30 वर्षामध्ये फक्त इथे येणाऱ्या राज्यकर्त्यांनी चुकीचा शब्द आणि फक्त आत्मघात केला त्यांचा आणि या ठिकाणी चुकीचं काम केलं. असे अनेक कामं सांगता येतील भाऊ. आता फक्त भाऊ मी फक्त कामाचीच आपल्याकडनं मागणी मागत असताना अजून एक मागतो भाऊ, रेड झोनमध्ये आणि ब्ल्यू लाईन मध्ये भाऊ काही रेड झोनचा भाग हा आमच्या आरक्षणामध्ये आहे भाऊ. तिथली भूमिपुत्र आम्हाला जागा द्यायला तयार आहेत, पण तो आपण मध्यंतरी मी सभागृहामध्ये आम्ही सगळ्यांनी ती मागणी केली होती, आपण ते मान्य पण केलेली आहे. त्यांचा जर आपण रेडी रेकनर किंवा त्यांचा जो पण काय परतावा आहे तो जर योग्य मोबदला दिला तर तो पण भाऊ त्या निमित्तानं आपल्याला लोकांपर्यंत जाता येईल, भूसंपादन त्यांच्याकडनं करता येईल. भाऊ अनेक लोकसंख्या म्हणजे या शहराची लोकसंख्या आपण सांगितल्यानुसार मी परवा माझ्या स्वतःच्या एका प्रेसमध्ये मी बोललो होतो भाऊ, हे शहर इतकं वेगानं आणि विकसित होत आहे भाऊ. या शहराची 2031ची लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवली तर 50 लाख लोकसंख्या होईल आणि 2041ची ठेवली तर भाऊ 1 कोटी लोकसंख्या होईल. तर भाऊ या सगळ्यांसाठी जे जी वाढणारी लोकसंख्या आहे, तुमचे जे विजन आहे त्या विजनच्या अनुषंगानं या शहरामध्ये आम्हाला अशा प्रकारचं नियोजन करायचं आहे की हे शहर पुढे वाढत असताना पुढे येणाऱ्या ज्या मूलभूत गरजा आहेत, पुढे येणाऱ्या ज्या ट्रॅफिकच्या समस्या आहेत, त्या समस्या संदर्भामध्ये आम्हाला त्यातनं मार्ग काढायचा आहे. भाऊ मी या ठिकाणी व्यासपीठावर पुन्हा आरोप करायला उभा नाही राहिलेलो भाऊ. मला जे काय आरोप करायचे, माझ्या आरोपाचं जे खंडन करायचं होतं, ज्यांनी आमच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप केले, चुकीचा बेस नसलेले आरोप केले, त्यांना मी योग्य प्रकारे माझ्या मागच्या 2 दिवसामध्ये मी त्यांना उत्तर दिलेलं आहे भाऊ. पण माझी एक विनंती राहील भाऊ आपल्याला या माध्यमातून, आदर फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी करायचा का युतीमध्ये? भाऊ आदर फक्त, सन्मान फक्त युतीमधल्या नेत्यांचा फक्त भारतीय जनता पार्टीनेच करायचा का? त्यांच्यासाठी भाऊ समर्पित तुम्ही सांगितलं आम्हाला शिरूर लोकसभा मतदारसंघ त्यांना दिला, महेश तू मागं थांबायचं आणि त्यांच्या उमेदवाराचं काम करायचं. भाऊ शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 मतदारसंघ आहेत विधानसभेचे, त्यातले 5 मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार होते, फक्त भोसरी मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता भाऊ. तिथं फक्त या त्यांच्या विचारधारेच्या पक्षाला 5 मतदारसंघामध्ये माग आहे, फक्त भारतीय जनता पार्टीच्या बरोबर मतदान जास्त आहे भाऊ. ही विचारधारा आपण सगळ्यांनी दिली, आम्ही विश्वासार्हता जपणारी लोक आहोत भाऊ, तुमच्या मार्गदर्शनावर काम करणारी लोक आहोत भाऊ. पण ही लोक विनाकारण इथं येऊन खोटे नेरेटिव्ह करतात भाऊ, चुकीचा अफवा पसरला. 25 25 30 30 वर्ष माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर बिलकुल बोललं नाही पाहिजे. माझी आणि त्यांची उंची बरोबरीची होऊ शकत नाही भाऊ. त्या राज्याच्या राजकारणामध्ये फार मोठ्या उंच पदावर एक महायुतीचा घटक म्हणून काम करतात भाऊ. मला त्यांच्याबरोबर बोलण्याची म्हणजे मी स्वतःला माझी कुवत समजत नाही, पण माझ्यावर सारखं शिंतोडे उडून उडून भाऊ त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या नाव म्हणजे भारतीय जनता पार्टीला एकदम म्हणजे चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट करण्याचं काम केलं. आणि भाऊ एक साईडला म्हणतात माझ्या राज्यामध्ये नेत्यांशी जमते, केंद्रामध्ये नेत्यांशी जमते आणि स्वतःचे आरोप लपून ठेवतात भाऊ. तर आज मला या निमित्तानं सांगायचंय भाऊ, स्पष्ट कळलं पाहिजे पिंपरी चिंचवडकरांना, माझ्या स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांना कळालं पाहिजे की या शहरामध्ये भूमिपुत्रांपासून तर या ठिकाणी आलेला प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे आणि त्याला प्रत्येक सुविधा पुरवण्याचं काम माझ्या बरोबर माझ्या असलेल्या सगळ्या सहकाऱ्यांचं भाऊ तुमच्यामुळे आमची ती जबाबदारी आहे. या निमित्ताने एवढंच सांगतो, जास्त नाही बोलत, पण येणाऱ्या 16 तारखेला भाऊ तुम्हाला आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून विश्वास देतो, या शहराचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल.
अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला तो मोठा असल्यामुळं तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय. हा, ते मागेच सांगितलं, सारखं आणि आणि नाही, जे झालं ते झालं, जुनं नाही विचारायचं, नवा नवा. हो का, ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या, आम्हाला विकास करायचा आहे. आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे. आम्हाला ते शहर मागं जसं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, त्याला कुठंतरी थांबवून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचं आहे आणि त्याकरता आम्ही पुढं आलेलो आहोत.
दादा, पुण्यात गुन्हेगारीचा मोठा प्रश्न आहे. आंदेकर कुटुंबियांना तुम्ही उमेदवारी दिली आहे आणि असे 7 जे उमेदवार आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. यासाठी हमीपत्रात कुठेच काही दिसत नाही, त्याबाबत तुम्ही काही करणार आहात?
त्याबाबत ही गुन्हेगारी कमी करण्याच्या करता आम्ही मनापासूनचा प्रयत्न करणार आहोत. सचिन खरात सध्या नाराज झालेले आहेत, त्याच्यामुळे ते बाजूला गेलेले आहेत आणि ते बाजूला गेलेले असताना आमचे सीताराम गंगावणेजींनी ते जास्त जोमाने कामाला लागले, त्यांनी इथं बसलेले आहेत. ह्याबद्दल आम्हाला कोर्टाचे आदेश आहे, आम्ही कोर्टाला मानतो, संविधानाला मानतो, घटनेला मानतो, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं करतो. काही नाही, तुम्ही आमच्या दोघांची काळजी करू नका, आम्ही बसू आणि चर्चा करू आणि मार्ग काढायचा तर काढू, नाही मार्ग निघाला तर त्या ठिकाणी तसं पुढे जाऊ.